नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्टसाठी अतिशय सुंदर मराठी भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. याच दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम केले. त्यामुळे सर्व भारतीयांसाठी हा दिवस खूप अनमोल आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू, सुखदेव, खुदिराम बोस, मंगल पांडे, चाफेकर बंधू यांच्यासारख्या अनेक सशस्त्र क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. या लढ्यात अनेक स्त्री पुरुष सामील झाले. इंग्रजांना जेरीस आणले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ कृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, सरोजिनी नायडू इत्यादी नेत्यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. सगळ्या बाजूंनी इंग्रजांना घेरले. अखेर तो सुवर्ण दिन उगवला. इंग्रजांनी हार पत्करली. आपली भारत माता स्वतंत्र झाली.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. आज आपण स्वतंत्र भारतात अभिमानाने व आनंदाने जगत आहोत. भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो क्रांतिकारकांनी, राष्ट्रभक्तांनी आपले अमूल्य योगदान दिले, प्रसंगी प्राणांचे बलिदान दिले, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.